नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. विरोधी पक्षांमध्ये काय आणि कशा पद्धतीचा गोंधळ आहे आम्ही जेव्हा वारंवार सांगतो आणि स्वतः विरोधी पक्षच त्याचे पुरावे समोर आणतो. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे आणि जेव्हा की 2 दिवसापासून सत्ताधारी NDAनी त्यांचा उमेदवार ठरवला CP Radhakrishnan, आणि दोन पद्धतीनं त्या उमेदवाराचं त्याला जो ॲडव्हान्टेज फायदा मिळाला, एक तर सत्ताधाऱ्यांकडं पुरेसं बहुमत आहे 422, दोन्ही मिळून 784 काहीतरी खासदार आहेत, 778 लोकसभा आणि राज्यसभा मिळून, आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकूण 422 म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त खासदारांची संख्या, आकडा जो आहे तो सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आहे. त्याच्यामुळे ते जे कुठला उमेदवार निवडतील तो तर एकतर निवडून येणारच. आत्ता सध्या ते Maharashtra चे राज्यपाल आहेत, 2 वेळा खासदार राहिले, त्याच्या आधी पण ते राज्यपाल होते, म्हणजे माहीत असलेलं नाव आहे, OBC नाव आहे. आणि जे नेमकं सगळं राजकारणाचं एक भडक असं चित्र तमिळनाडूतून तयार झालं होतं, हिंदीला विरोध, हिंदी विरुद्ध तमिळ, उत्तर विरुद्ध दक्षिण, ह्या सगळ्या गोंधळामध्ये नेमका बरोबर त्या दक्षिणेतलाच उमेदवार निवडून, त्याच्यानंतर तो OBC चेहरा निवडून. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या काळामध्ये हे सगळं राजकारण तापवलं गेलेलं होतं त्याच काळामध्ये नेमका त्यांचा निष्ठावान असलेला उमेदवार, म्हणजे दोन बाबतीमध्ये जे त्यांना फटका बसला सत्ताधाऱ्यांना, सत्यपाल मलिक जम्मू काश्मीरचे त्यांना राज्यपाल केलं होतं, ते कशा पद्धतीनं उलटले आणि नंतर विरोधात बोलायला लागले, आणि त्याच्यानंतर जगदीप धनखड उपराष्ट्रपती जे होते त्यांना मग राजीनामा देणं भाग पडलं. असं आपण समजूयात हे विरोधकांच्या आरोपामुळं की त्यांना हकललं गेलं, काही समजा त्यांनी राजीनामा दिला, हे सत्य वस्तुस्थिती. आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपने स्वतःचा कित्येक वर्षांपासून निष्ठावंत असलेला जो व्यक्ती आहे, जो कार्यकर्ता आहे त्यालाच निवडलं. तो बहुजन समाजातला आहे, तो दक्षिणेतला आहे, तो प्रत्यक्ष लोकप्रतिनिधी म्हणून 2 वेळा खासदार म्हणून कोइंबतूरहून निवडून पण आलेला आहे. आता ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघा, आम्ही जे म्हणतोय की विरोधकांमध्ये गोंधळाची का परिस्थिती आहे की बी सुदर्शन रेड्डी त्यांनी जो उमेदवार निवडलेला आहे तो कोणाला माहितीच नाही. तो तेलंगणातला आहे, ही व्यक्ती गोव्यामध्ये लोकायुक्त म्हणून राहिलेली आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, हे सगळं खरं आहे. खरं तर आता ही जी संधी होती राजकारण ज्याला म्हणतात तेव्हा प्रत्यक्ष ह्या निवडीच्या वेळेस अर्ज भरायचा आणि त्या सगळ्या वेळेस राहुल गांधी जाऊन बसले बिहारमध्ये. प्रत्यक्षामध्ये ही जी बैठक NDA आघाडीची घ्यायची होती त्या काळामध्ये अपेक्षा अशी होती की नेता म्हणून तुम्ही प्रत्यक्ष तिथे समोर बसणे आणि हे जे सगळं शेवटचे जे काही डावपेच असतात आखायचे असतात, खरं तर ह्या वेळेस त्यांनी जर दक्षिणेचा निवडला तर तुम्ही एखादा उत्तरेतला अतिशय बलवान असा उमेदवार का नाही निवडला, परिचित चेहरा का नाही निवडला, जेणेकरून त्या निमित्तानं काही ना काहीतरी चर्चा झाली असती. तुमचा उमेदवार तर निवडून येणारच नाहीये.
निवडायचाच होता तर तुम्ही असा चर्चित चेहरा निवडून त्याच्यामुळे काही मुद्दे समोर चर्चेमध्ये तुम्हालाच आणता आले असते जे तुम्हाला एरवी आणायचे आहेत. मी विरोधकांचा गोंधळ का म्हणतोय तुम्ही लक्षात घ्या की ह्यांना ज्या सगळ्या संवैधानिक संस्था आहेत त्यांच्यावर विश्वास नाही. हे निवडणूक आयोगाच्या नावानं बोंबा मारतात. अगदी त्या निवडणूक आयुक्तांना अज्ञानेश म्हणजे ज्ञानेश कुमारांना अज्ञानेश कुमार कसं म्हणायचं, मूर्ख म्हणायचं, इतपत त्यांनी म्हणजे ताल घसरलेला सगळा तोल ढळलेला आहे विरोधकांचा. मग आता तुम्हाला संधी होती, ह्या तर व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाही, मग लोकांमध्ये तर एक नॅरेटिव्ह नेता आला असतं ना. भारतीय जनता पक्ष आणि NDAनी त्यांच्या पातळीवरती आम्ही बहुजन चेहरा, दक्षिणेतला चेहरा जाणीवपूर्वक आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आहोत. आणि संघाचं हे शताब्दी वर्ष आहे, 100 वर्ष पूर्ण झाले संघाच्या स्थापनेला. जसा एक कट्टर स्वयंसेवक हा प्रत्यक्ष पंतप्रधानपदी बसलेला आहे, त्याच पद्धतीनं राष्ट्रपती पदावरती तुमचे एक निष्ठावान कार्यकर्ता तुम्ही बसवलेला आहे. भाजपच्या निष्ठावान असलेला द्रौपदी मुर्मू आहेत. अशा वेळी उपराष्ट्रपती पदावरती सुद्धा दक्षिणेतला त्यांचाच एक कार्यकर्ता ते जेव्हा बसवत आहेत, तुम्ही त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की त्यांना त्यांच्या मतदारांपर्यंत संदेश काय द्यायचा आहे, त्याच्यामध्ये ते कसे यशस्वी झाले. ते मोदी हे OBC पैकी आहेत, राष्ट्रपती हे आदिवासीपैकी आहेत, तसंच OBC अजून एक चेहरा तुम्ही उपराष्ट्रपती दक्षिणेतला आणताय, त्या पूर्णपणे ओडिसातल्या म्हणजे पूर्वेकडच्या आहेत. मोदी स्वतः गुजरातचे म्हणजे पश्चिमेचे आहेत, निवडून आलेले ते बनारसमधून म्हणजे उत्तरेमधून आलेले आहेत. म्हणजे हे सगळं क्षेत्रीय पातळीवरचं, जातीच्या पातळीवरचे हे जे सगळे इक्वेशन्स आहेत लोकांमध्ये मेसेज देण्याच्या दृष्टीनं म्हणतो मी. आणि हा सगळा मुद्दा कोण जात हो, तुझी जात काय, हे राहुल गांधी काय किंवा ते रबिश पत्रकार आहेत ना सगळे असे, ते विचारतात आवर्जून, म्हणून मी तो जातीचा उल्लेख केला. म्हणजे ह्यांनी जे उभं केलेलं नॅरेटिव्ह होतं ते त्यांच्याच गळ्यामध्ये टाकण्यामध्ये सत्ताधारी कशा पद्धतीने यशस्वी झाले. आता ह्याला उत्तर देण्यासाठी म्हणून तसं काहीतरी तुम्ही करायला पाहिजे होतं ना. तुम्हाला का नाही एखाद्या महिलेचा चेहरा उत्तरेतला समोर आणता आला याला पर्याय म्हणून, किंवा तुम्ही जम्मू काश्मीरमधलंच का नाही काही निवडलं, किंवा अगदी ईशान्य भारतामधून तुम्हाला का नाही कोणी दुसरा चेहरा आणता आला. बी सुदर्शन रेड्डीसारखा एक न्यायमूर्ती राहिलेला माणूस, तेलंगणामध्ये तुमची सत्ता आहे म्हणजे तिथल्या लोकांनी काहीतरी आग्रह धरला असेल, आपण ते समजू शकतो. पण तुम्ही एक धोरणाचा भाग म्हणून काहीतरी वेगळं निवडायचं ना, की जसं धोरणाचा भाग म्हणून त्या DMKला काउंटर करायला अडचणीत सापडायचं म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं हे केलेलं आहे, आता ह्याच्यातून काय होणार आहे? समजा ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे सुदर्शन रेड्डीला तो केवळ तेलुगू आहे म्हणून तेलुगू देसम पक्ष असो किंवा BRS असो, ह्या सगळ्यांनी त्यांना जगनमोहन रेड्डींचा पक्ष असो, हे त्यांना मतं देतील असं जर तुम्ही गृहीत धरणार असाल तर तिकडं तमिळ अस्मिता तुम्हीच भडक करून ठेवलेली, मग त्यांचे 22 आणि 10 त्यांचे खासदार राज्यसभेमध्ये 32 खासदार तर त्या DMKचे आहेत. मग ते त्या म्हणजे ज्या लॉजिकप्रमाणे तुम्हाला त्या तेलंगणातून आणि आंध्र प्रदेशमधून मतं तिकडं वळवायची असतील तर मग प्रत्यक्ष तमिळनाडूमधले मतं पण इकडं वळू शकतात.
त्यामुळे ह्याला काही अर्थ नाही. आता तुमच्या हातामध्ये विरोधकांना एकच संधी शिल्लक होती, ते म्हणजे असा जर काहीतरी चेहरा निवडला असता की त्या निमित्तानं काही ना काहीतरी एक चर्चा तुम्हाला समोर मांडता आली असती. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः राहुल गांधींनी त्याच काळामध्ये त्या मतयात्रेच्या निमित्तानं, काय बिहारमधल्या यात्रेच्या निमित्तानं ते इकडे अनुपस्थित आहेत. आता तुम्ही लक्षात घ्या की प्रत्यक्ष ते संधी कशी गमावतात. जेव्हा की एखादं नॅरेटिव्ह तुम्हाला सेट करायचं आहे, फेक नॅरेटिव्ह भले तुम्ही सेट करता, पण आता ही संधी अधिकृतरित्या चालून आलेली होती ना, त्यावेळेस तुम्ही ती संधी घालवली. अजून एक मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या ह्याच्यातून जे जातीपातीचे समीकरण तुम्ही समोर मांडत होता, म्हणजे तुम्ही आत्ता कर्नाटकातल्या तुमच्या दलित मंत्र्याला सॅक केलं, तुमचे आलाई, तुमचे सहकारी असलेल्या समाजवादी पक्षानेही त्यांच्या पूजा पालसारख्या दलित आणि बहुजन समाजातल्या आमदाराला हाकलून दिलं. तुम्ही आत्ता प्रत्यक्ष तुमच्याकडून ही कृती घडलेली आहे. तुम्ही तेलंगणामध्ये ओबीसी सगळ्यात जास्त तुम्ही असं म्हणत होते, मग तुम्हाला एखादा ओबीसी चेहरा तेलंगणातूनच का नाही सापडला? प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावरती सुद्धा तुम्ही रेवंत रेड्डी सारखा बसवलेला आहे. आता तुम्ही एक उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार पण त्याच्यातल्या म्हणजे ती सवर्ण जाते, आपल्याकडचे मराठ्यांना समकक्ष असलेले ते रेड्डी आहेत तिकडचे, त्यांना तुम्ही उमेदवारी द्यायला संदेश काय द्यायला लागलात नेमका? बोलताना तुम्ही दलितांची बहुजनांची भाषा करताना प्रत्यक्षात पद द्यायची जेव्हा वेळ येतात तेव्हा तुम्ही दलितांना आणि उपेक्षितांना देत नाहीत. किंवा उलटा पण आरोप झाला होता की जेव्हा, आता तर तो लागू पडणार नाही, पण जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक तुमचा उमेदवार निवडून येणार नाही असं वाटतं तेव्हा तुम्ही काहीतरी दलितांना फक्त पुढं करता. ह्या सगळ्या नॅरेटिव्हमध्ये वेगळ्या पद्धतीने स्वतः इंडिया आघाडीत अडकून पडलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना जी उपराष्ट्रपती पदाचा एखादा वेगळा उमेदवार देऊन वेगळी चर्चा समोर उपस्थित करायची संधी होती त्यांनी ती घालवलेली आहे. आणि निवडणूक आयोगावरती जो गोंधळ चालू आहे ते तर काही विचारूच नका, त्याच्यावरची वसंतवाणी. आयोगाच्या नावे घालती गोंधळ दिसे मळमळ सत्तेसाठी, मतदारांचे ना मन हे जाणती प्रक्रिया म्हणती बोगसच, नाचता येईना अंगण वाकडे उडवू शिंतोडे आरोपांचे, जनमत नाडी सापडेना मात्रा काढू मतयात्रा बिहारात, इंडी आघाडीचे झाले 3-13 प्रत्येकाची तऱ्हा वेगळीच, उपराष्ट्रपती पदाची निवड इंडीला सवड गवसेना, कांत म्हणे झाला पुरा येळकोट विरोधक गोट सैरभैर, विरोधक गोट सैरभैर.
यांना एकदाची सवड गवसली. त्यांनी बी सुदर्शन रेड्डीसारखं नाव उपराष्ट्रपती पदासाठी ठरवलं आणि त्याच्यातून हे सिद्ध करून दाखवलं की विरोधी आघाडीमध्ये पूर्णपणे गोंधळ होऊन बसलेला आहे. कुठलंही एखादं धोरण ठरवण्याच्या संदर्भामध्ये एक वाक्यता नाही. जर तुम्हाला बिहारमध्ये मतयात्राच काढायची होती तर तुम्ही हे उपराष्ट्रपती पदाचा विषय मग एक दिवस पूर्वीच मार्गी लावायचा होता. तुमची यात्रा सुरू व्हायच्या आधी तुम्ही हा विषय मार्गी लावायचा होता किंवा ते यात्रेमधला 2 दिवस काढून बैठक घ्यायची मग परत ती यात्रा चालू ठेवायची. पण असं काही करताना दिसत नाही. राहुल गांधीचं तिसरंच काहीतरी तिकडं चालतं. नशीब जे काही इंडिया आघाडीतले सध्याचे पक्ष आहेत त्याच्यामध्ये शरद पवार दिसत आहेत, त्याच्यामध्ये समाजवादी पक्ष दिसतो आहे, बाकी सगळे तरी निदान किमान तिथे एका ठिकाणी म्हणजे DMK आहे दिसतं तरी आहे. हे सगळं त्यांच्या त्यांच्याकडचे असलेले मतं पण राखतील. मी हे पण फुकटच्या ज्या सगळ्या गावगप्पा असतात त्याही बाजूला ठेवतो. गॉसिप जे असतं, पारावरच्या गप्पा आपण म्हणतो, ते सगळं आपण बाजूला ठेवतो. ह्यांच्याकडची मतं ह्यांना मिळणार आहेत, त्यांच्याकडची मतं त्यांना मिळणार, असं आपण गृहीत धरू. तर तरी ते 422 मतं घेऊन त्यांचा त्यांचा उमेदवार निवडून येतोय ना स्वच्छपणे. आता तुम्हाला जी संधी होती की ह्या निमित्तानं काही वेगळं नॅरेटिव्ह सेट करायची. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही वारंवार सगळ्या संस्थांच्या नावानं शिव्या घालून जनता की दरबार, जनता का मत व जनता का काय तेच खरं कोर्ट कसं आहे सगळं बरोबर. मग आता जनतेमध्ये काय संदेश दिला? जर तुम्हाला जनमताचं इतकं जर काळजी असती, म्हणून म्हणले की जनमताची तुम्हाला नाडीच गवसे ना. जर तसं असलं असतं, तुम्ही ज्या OBCच्या संदर्भामध्ये इतकं सगळं हे केलं तर तसं तुम्ही OBC candidate उत्तर भारतातून शोधून काढला असता आणि दक्षिणेतला शोधून काढला. म्हणून कुठलंही धोरण आहे असं दिसत नाहीये. अनुमान धपक्यानं हे सगळं चालू आहे. त्यामुळे त्यांना त्याच्यात काय यश मिळेल हे तर समोर दिसतंच आहे, कारण आकडे त्यांच्या बाजूनं नाही आहेत. पण नॅरेटिव्ह सेट करणे आणि जनमानसामध्ये एखादा विषय पोहोचवणे ह्याही पातळीवरती स्वतःचा पराभव जणू करून त्यांनी अधोरेखितच करून ठेवलेला आहे. बघूयात प्रत्यक्ष काय निकाल लागतो ते. तो तर निव्वळ आता उपचार आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.